टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये आज भारत आणि इंग्लंडमध्ये सेमीफायनल होतीये. पावसाचं सावट आहे. पावसामुळे जर हा सामना रद्द झाला तरीही भारत फायनलमध्ये जाऊ शकतोय. सेमीफायनल पूर्वी गयानामध्ये सध्या पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळतीये. खरं तर या सामन्याच्या सामन्यावरती पावसाचं काहीसं सावट होतं, मात्र जरी पाऊस पडला तरी सुद्धा भारत फायनलमध्ये पोहोचणार आहे. भारत विरुद्ध इंग्लंड असा हा टी ट्वेंटीचा आजचा सेमीफायनलचा सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. खरं तर या सामन्यासाठीची जी नियोजित वेळ असते ती काही तासांनी वाढवून सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या तरी पावसाने हजेरी लावल्याचं चित्र सध्या आपल्याला बघायला मिळतंय. आणि याविषयी बोलूयात, शशांक पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. शशांक, काय नेमकं घडतंय? गयानामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. खरं तर सगळ्यांना उत्सुकता आहे भारताचं आणि आज भारत आणि इंग्लंडचा सामना होतोय त्याची. मात्र जरी पावसाचं सावट असलं तरी सुद्धा जर आजची मॅच झाली नाही तरी सुद्धा भारत फायनलमध्ये जाणार आहे.
बरोबर यामिनी, कारण की सध्या झालेल्या आतापर्यंतच्या मॅचेसमध्ये भारताने एकही सामना गमावलेला नाहीये.
हो.
सुपर एटमध्ये तीन पैकी तीन सामने जिंकल्याने टेबल टॉपर असल्यामुळे भारताला फायदा होणार आहे. त्यामुळे जर आजचा सामना पावसामुळे रद्द झाला, एकही बॉल न खेळता, तर भारत थेट फायनलमध्ये जाणार आहे. आणि फायनलमध्ये पोहोचल्यानंतर सकाळी झालेल्या सामन्यात ज्यात दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान यांच्यात सामना झाला, त्यातील दक्षिण आफ्रिका फायनलमध्ये गेले आणि भारताला मग थेट दक्षिण आफ्रिकेचा सामना करावा लागणार आहे. पण जर पाऊस थोडासा थांबला आणि डकवर्थ लुईस सारखा नियम जर लावला गेला, त्याच्यामुळे भारताला कुठेतरी धोका होऊ शकतो.
हम्म
कारण की आतापर्यंत अशा मोठ्या मॅचेसमध्ये इंग्लंड सारख्या संघासमोर सेमीफायनलमध्ये दोन हजार बावीसमध्येही भारताला मोठा पराभव पत्करावा लागला होता.
हो
त्यामुळे आज तरी बरेच क्रिकेट फॅन्स नको असलेला पण सामना न व्हावा अशी इच्छा करतायत, कारण की त्यामुळे थेट भारताला फायनल गाठता येणार आहे. यामिनी,
हो अगदी शशांक, खरं तर पावसाचं सावट आधीपासून होतं. याच्या आधी ऑस्ट्रेलियासोबत जेव्हा आपली मॅच झालेली होती तेव्हा सुद्धा सगळेजण हीच प्रार्थना करत होते की यामध्ये भारत जिंकावा, कारण पुन्हा आपल्याला ऑस्ट्रेलिया आपल्या समोर नको होती. इंग्लंड आणि भारताचा आजचा सामना जो आपण बघतोय काहीसा वेळ सुद्धा वाढवून देण्यात आलेला आहे आणि दहा दहा ओव्हरची मॅच सुद्धा होऊ शकते.
अगदी जर तसं म्हणायला गेलं तर आठ वाजता भारतीय वेळेनुसार सामना सुरू होणार आहे. तिकडची लोकल टाइम साडे दहा आहे, पण समथिंग दोनशे पन्नास मिनिटाचा एक्स्ट्रा टायमिंग तिथे दिला जाऊ शकतो. आणि नुसत्या समोर आलेल्या माहितीनुसार आपल्या इथल्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत जर सामना नाही झाला तर त्यानंतर ओव्हर्स कमी करायला सुरुवात करण्यात येईल आणि त्यानंतरही जर सामन्यात नसेलच पाऊस थांबला तर मग सामना मात्र रद्द करावा लागेल. यामिनी,
अगदी खरं तर जो उत्सुकता आहे फायनलमध्ये भारत जाईल याची, फायनलमध्ये नेमकं कोण कोण आपल्या समोर असू शकतं या संदर्भामधली काही माहिती शशांक देऊ शकता का?
समोरच सकाळीच सेमीफायनलची पहिली लढत पूर्ण झाली, ज्यातून साऊथ आफ्रिकेने थेट फायनल गाठली आहे. एका मोठा पराभव त्यांनी अफगाणिस्तानचा केला, छप्पन रनवर त्यांना ऑल आउट करून थेट फायनल गाठली. त्यामुळे अफगा आपल्या दमदार बॉलिंगच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेने फायनल गाठली. त्यामुळे भारत जर आता फायनलमध्ये गेला तर समोर तगड्या बॉलिंग अटॅक असणाऱ्या दक्षिण आफ्रिकेचं भारतासमोर आव्हान असणार आहे आणि त्यामुळे भारताला त्याच आव्हानाचा सामना करावा लागेल. यामिनी.
अगदी अगदी शशांक पाटील आमचे क्रिकेटचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले होते. तर आपण ही दृश्य सुद्धा बघतो आहोत कशा पद्धतीने गयानामध्ये सध्या पावसाला सुरुवात झाली आहे आणि एकंदरीतच पावसाचं सावट आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्यामुळे भारत जरी फायनलमध्ये पोहोचताना दिसत असला, कारण पावसाचं सावट असल्यामुळे जरी असलं तरी सुद्धा आपला रन रेट सुद्धा चांगला आहे, त्यामुळे भारत हा फायनलमध्ये पोहोचेल. मात्र आणखी काही वेळ आहे आपल्याकडे या सामन्यासाठीचा, जो वाढवून जी वेळ देण्यात आली आहे त्यामुळे तर पुन्हा एकदा हा सामना मध्येच सुरू होणार का, खेळवला जाऊ शकतो का, हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल.